मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे एका सेकंदात ठोकायचं आपल्याला. बिलकुल तुम्ही रेडी राहायचं. एक सेकंद आलं की लगेच ठोकायला चालू करायचं. बघा इकडे काय करायचं आपल्याला. गोलू आणि शालूचे आजचे वय यांचं गुणोत्तर आहे पाचास चार. यांचं गुणोत्तर किती आहे? पाचास चार. तीन वर्षानंतर मग लगेच इथं मध्यभागी तीन लिहायचं. त्यांचं गुणोत्तर किती होणार आहे? अकरास नऊ होणार आहे. हे भी बात आपको समझ. तीन वर्षानंतर या दोघातला फरक, तीन वर्षानंतर इथं या दोघातला फरक किती आहे? नऊ आणि अकरा मधला दोन. याच्या अगोदर पण गणित घेतलं होतं मी, इथला फरक इथं एक लिहिलं होतं, लक्षात ठेवा. लगेच कितीचा फरक आहे? एकचा. मग लगेच एकचा फरक, मग हे यांचा फरक अकरा चौक चव्वेचाळीस, नऊ पाचा पंचेचाळीस. कितीचा फरक आहे हे? एकचा, एक. मग कोणाचं विचारलंय? शालू. शालू दोन नंबरला आहे, दोन नंबरला शालू चार आहे, म्हणून चार. झालं, उत्तर आलं. बेत्रिक सहा, छेदस्थानी काहीच नाही, चार बरोबर चोवीस. म्हणून शालूचे आजचे वय किती? चोवीस. बघ एक सेकंदात ठोकलं की नाही? आता मी सांगतोय तुम्हाला एवढा वेळ लागतोय, तर उत्तर डायरेक्ट काढल्यावर किती वेळ लागणार आहे? एक सेकंदच लागणार आहे. म्हणून तुम्ही असेच नवनवीन ट्रिक किंवा ट्रिकच्या बापला सबस्क्राईब करायचं आणि मित्रांना शेअर केल्यावरच तुम्हाला मी एकदम फ्री मध्ये आणि सोप्या भाषेत आणि एकदम विदिन बघितलं की उत्तर, बघितलं की उत्तर, कोई भी नहीं दे सकता वैसे मैं दूंगा आपको.